नमस्कार मित्रांनो, गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे आणि महाराष्ट्रात तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी घराच्या दारावर गुढी उभारली जाते आणि मराठी नववर्षाची सुरुवात आनंदाने केली जाते. या दिवशी मराठी नववर्षाच्या प्रारंभासोबतच कापणीचा हंगाम सुरू होतो. यावर्षी गुढीपाडवा रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. दृक पंचांगानुसार प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी चार वाजून सत्तावीस वाजता सुरू होईल आणि तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास वाजता संपेल. या दिवशी मराठी शक संवत एकोणावीसशे सत्तेचाळीस सुरू होईल. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होतो, जो संध्याकाळी पाच वाजून चोपन्न वाजेपर्यंत असेल. या शुभ योगात केलेली कार्ये यशस्वी होतात आणि ब्रह्मदेवाचा आशीर्वाद लाभतो. गुढीपाडवा का साजरा केला जातो याबाबत अनेक पौराणिक कथा सांगितल्या गेल्या आहेत. हिंदू धर्मातील पौराणिक कथानुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केल्याचे समजले आहे. त्यामुळे हा सण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मानले जाते आणि हिंदू पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अजून एक पौराणिक कथेनुसार प्रभू श्रीरामाने रावणावर पराभव करून विजय मिळवला आणि अयोध्येत परतले. त्याच्या या विजयानंतर त्याचे स्वागत करण्यासाठी गुढी उभारली अशी समजूत आहे. या व्यतिरिक्त अजून एक पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी सम्राट शालिवाहन याने हुनांचा पराभव करून आपले राज्य स्थापन करून शालिवाहन शक सुरू केले. त्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस होता. धन्यवाद.